नमस्कार. अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी विधानसभेत सत्ताधारी आणि विरोधकांची जोरदार खडाजंगी झाल्याचं दिसून आलं. यामध्ये एकेकाळी एकत्र असलेले अजित पवार आणि जयंत पाटलांनी एकमेकाचा समाचार घेतल्याने सभागृहाचं वातावरण चांगलंच तापल्याचं दिसून आलं. दोन उपमुख्यमंत्र्यांपैकी आधी कुणी बोलायचं ते ठरवा असा टोला जयंत पाटलांनी लगावल्यानंतर अजित पवार चांगलेच भडकले. आमच्याच अंडरस्टँडिंग असून कोण बोलायचं ते आम्हाला माहीत आहे असं ते म्हणाले. तसेच विरोधकांच्या मुद्द्यावर सभागृहात एक आणि बाहेर एक भूमिका मांडण्याचा धंदा बंद करा असा सल्लाही त्यांनी दिला. अधिवेशनाच्या शेवट दिवसाच्या प्रस्तावावरून सत्ताधारी आणि विरोधक आज एकमेकांसमोर आमनेसामने आल्याचं दिसून आलं. शेवटच्या दिवशी केवळ तीन प्रस्ताव मांडल्यानंतर जयंत पाटलांनी राज्य सरकारवर टीका केली. ते म्हणाले की सभागृह संपलं नाही, एक तर दहा दिवसाचे अधिवेशन केलं आणि तिकडून दोन प्रस्ताव आणि इकडून एक प्रस्ताव, असं हे बरोबर नाही. त्यासाठी आम्ही म्हणत होतो की एक महिन्याचं अधिवेशन घ्या आणि चर्चा करा. जयंत पाटलांच्या भाषणावेळी दोन्ही उपमुख्यमंत्री एकमेकाशी चर्चा करत असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. त्यानंतर जयंत पाटील म्हणाले की तुमच्यात आधी ठरवा की कोण आधी बोलायचं ते. जयंत पाटलांच्या या टोल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार चांगलेच भडकले. ते म्हणाले की आमचंच अंडरस्टँडिंग चांगलं आहे, त्यामुळे कसं बोलायचं आम्हाला माहीत आहे. कामकाज सल्लागार समितीमध्ये वेळ कमी उरला. अंतिम आठवड्यात प्रस्ताव काल आला होता. त्यावेळी विरोधी पक्षाला माहीत होतं की अधिवेशन आज संपणार आहे, त्यावेळी त्यांनी सांगायला पाहिजे होतं. सभागृहात एक बोलायचं आणि बाहेर एक बोलायचं, हे धंदे बंद करा. विदर्भाच्या बद्दल उत्तर आलंच पाहिजे म्हणजे आम्ही ठरवलं, त्यासाठी प्रवीण दरेकरांनी विदर्भाचा प्रस्ताव मांडला. अतिशय चांगल्या पद्धतीने ते काम त्यांनी केलं, त्यावर देवेंद्र फडणवीसांनी उत्तर देणार नाहीत असंही अजित पवार पुढे बोलताना म्हणाले. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.